मस्त आंबट तिखट लाल भडक मालवणी पद्धतीचं बांगड्याचं सार. काय म्हणता, तुमच्या तोंडाला पाणी सुटले? हो, मग recipe पटकन बघा.
आज बाजारात मासे खूप छान होते, त्यामुळे आजच्या जेवणामध्ये बनवलेलं आहे मस्त झणझणीत असं मालवणी पद्धतीचं बांगड्याचं सार आणि सोबतच मच्छी फ्राय. मच्छी फ्राय कुरकुरीत कशी करायची याच्या संपूर्ण टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि recipe ला लगेच सुरू करूया.
आज बाजारातून आणले बांगडे आणि हलवा. मच्छी तशी ताजीच आहे, पण तरीसुद्धा कुठलीही मच्छी बाजारातून आणली ना तर ती लगेच धुवायची नाही. एक 10 मिनिट तरी याला मिठामध्ये मिक्स करून ठेवायची, म्हणजे मच्छीला चांगला कडकपणा येतो. बांगडे कधी कधी नरम असतात, पण मिठामध्ये असे मुरले की चांगले कडक होतात. या बांगड्यांमध्ये अंडीसुद्धा आहेत बघा. तर मच्छी आपली मिठामध्ये मुरत आहे तोपर्यंत वाटण तयार करूया. तर ह्या तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत 5-6 आणि ह्या कमी तिखटाच्या असतात पीळवाल्या, या घेतलेल्या आहेत एक 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आहे 1 चमचा धणे, त्यानंतर अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा बडीशेप आणि 10-12 त्रिफळा घालायच्या आहेत. तर आता हे सगळं घालून झालं की ही मिरची आणि हा मसाला जो आहे बाकीचा सगळा एक 15 मिनिट तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. आता मिरची पाण्यामध्ये भिजल्यामुळे काय होणार हे तुम्हाला पुढे समजेल. तोपर्यंत मिठातली मच्छी धुवून घेतली आणि हे भाजायचे मासे आहेत हलव्याचे, ते एका बाजूला काढले. त्यात हळद, मीठ आणि लाल तिखट कोकम आगळ लावून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून झालं की वरून कोथिंबीर घालणार आहे आणि मग हा मासा जो आहे हा आपण मसाल्यामध्ये मुरत ठेवायचा आहे. तर मासे कुरकुरीत फ्राय कसे करायचे हे आपण आता पुढे बघणार आहोत. तर मसाल्यामध्ये बघा असे व्यवस्थित मासे कोट करून आता हे एका बाजूला ठेवून देऊया. बांगडे, हलवा आणि कढीतला मासा मी थोडासा वेगळा केलेला आहे, म्हणजे बांगड्याचा जे डोक्याकडचा भाग आहे तो मी कढीमध्ये घालणार आहे. तर हे कढीतले मासे एका बाजूला, असे 3 पार्ट केलेले आहेत, हलव्याचे, बांगड्याचे आणि कढीच्या मच्छीचे. एवढं करेपर्यंत आपली जी मिरची होती ती पाण्यात चांगली भिजली, त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक टोमॅटो घालून मस्त याची पेस्ट तयार करून घेतली. बघा मिरची चांगली भिजली, त्यामुळे या चटणीचा कलर बघा किती मस्त आलेला आहे. आता फोडणीमध्ये घालायचा आहे ठेचलेला लसूण. लसूण चांगला भाजला की मग घालायचा आहे कढीपत्ता, बारीक चिरून घालायचा आणि कांदा. सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे 1-2 मिनिटांसाठी आणि मग त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर मिरची भिजवण्याचा हाच फायदा आहे की आपल्या मच्छी कढीला जो आहे तो मस्त लाल भडक रंग येणार आहे. मिरची तेलामध्ये चांगली मिक्स झाली की 5 मिनिट वाफवून घ्यायची, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो. मिरची अगदी व्यवस्थित शिजली की मग चव चांगली येणार आहे. एकदा छान हलवून घ्यायचा आणि मग त्यामध्ये वाटीभर ओलं खोबरं वाटून घालायचं आहे. हे सुद्धा आता मस्त या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायचं नाही, एक पुन्हा 5 मिनिट झाकण लावायचं आणि खोबरं जे आहे ते मिरचीमध्ये चांगलं मुरेपर्यंत झाकून ठेवायचं. बघा मस्त असं सगळं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं गरम पाणी आणि सार पातळ करून घ्यायचं आहे.
गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी जराही घालायचं नाही. तर मिरची भिजल्यामुळे साराचा रंग बघा किती लाल भडक आलेला आहे. म्हणून मिरची कधीही वाटण्याच्या आधी एक 5-10 मिनिट तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. थोडंसं सार पातळ झालं की यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आणि मग कोकम घालायचे, पाव चमचा हळद घालायची आहे. बांगडे आहेत त्यामुळे एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे एक 2 ते 3 मिनिट. आणि मस्त उकळलं की मग एका एका बाजूने बांगडे सोडून घ्यायचे आहेत. सगळी मच्छी व्यवस्थित सोडून झाली की अजिबात चमचा घालायचा नाही, झाकण लावायचं आणि शिजवून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आता फिश फ्राय करायचं आहे म्हणून रवा आणि तांदळाचं पीठ, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण जी मॅरिनेट करत ठेवलेली होती फिश ती सोडून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला सांगायचं आहे ते कुठलीही मच्छी भाजतेवेळी खूप सारं तेल सोडायचं नाही. आणि जेव्हा आपण रव्याचं पीठ लावतो ना हे, तर ते पीठ लावल्यानंतर थोडीशी मच्छी जी आहे ना ती टॅप करायची, म्हणजे त्याचा एक्स्ट्राचा रवा पीठ जे आहे ते खाली पडतं. आणि स्लो टू मीडियम गॅसवर अगदी कमी तेलामध्ये ही मच्छी भाजून घ्यायची असते. तर आता बांगडेसुद्धा मी भाजणार आहे थोडेसे. आता हे सुद्धा आपण थोडंसं पीठ लावल्यानंतर टॅप करायचे आणि ते सुद्धा तव्यावर एका बाजूला सोडून घेतलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे मच्छी भाजली ना तर ती व्यवस्थित कुरकुरीत होते, मस्त भाजते, खमंग भाजते. आपलं सगळं जेवण तयार झालेलं आहे. आता गरमागरम भात घ्यायचा आहे आणि हे गरमागरम मस्त लाल भडक आंबट तिखट बांगड्याचं सार. काय मग बेत आवडला असेल तर ही recipe नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरी सगळ्यांना आवडेल. तर recipe कशी झालेली कमेंटमध्ये सुद्धा सांगायला विसरू नका.
तर मग recipe पटकन ट्राय करा, कशी झालेली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान recipe साठी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल येते त्यावर ऑल प्रेस करा, म्हणजे असं छान छान recipe चं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू अशा नवीन recipe सहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.